म्हणला, साहेब तुम्हाला खरं सांगतो, गुरुजी आम्हाला नेहमी सांगतात खोटं कधी बोलू नये, मी खरं सांगतो. म्हणला साहेब शेंगदाणा गुळाचं काय, तंबाखू सुद्धा गुरुजी आमच्याकडेच मागून खातात म्हणला. अरे बापरे, म्हणलं तुम्ही. साहेबांनी कुत्र्याकडे बघितलं, कुत्र्याने साहेबाकडे बघितलं. चिखलात उतरायचा, उजवा काढला की डावा उतरायचा, तारेवरचा डोंबारी जसा चालतो ना तसं साहेब चालत चालत वाडीकडे चालले होते. चालता चालता साहेब बरेच धपकन पडले. पडल्यानंतर साहेबांनी उठले. उठल्यावर साहेबांनी आपलं अंग असं सावरलं. साहेबाच्या पाठीमागचा भाग आता बैलगाडीच्या बैलाच्या पाठीमागचा भाग जसा दिसतो ना तसा दिसू लागला होता. तेवढ्यात साहेब वाडीत पोचले. वाडीत गेल्याबरोबर साहेबांच्या भोवती 10-12 मुलं गोळा झाली. साहेबांनी मुलांना म्हणलं, अरे शाळा कुठे आहे? एक पोरगं म्हणलं, ती काय तिकडे लिंबाच्या झाडाच्या पल्यात शाळा आहे. साहेबांनी बघितलं, अरे म्हणजे 10-12 लिंबाची झाडं आहेत, शाळा नेमकी कुठे आहे? एक नकटं पोर पुढं आलं. ते म्हणलं, साहेब नाकासमोर सरळ बघा, नाकासमोरच्या पलीकडचा जो लिंब आहे त्याच्या पल्यात शाळा आहे. साहेबांनी समोर बघितलं, लिंब दिसलं, शाळेत गेले. शाळा अशीच होती. एक वर्ग उघडा होता. साहेबांनी वर्गात पाऊल ठेवला, टेबलाला शिळी बांधली होती, दोन कोपरं तिथं बसली होती आणि कोपऱ्यात कुत्रं बसलं होतं. साहेबांनी कुत्र्याकडे बघितलं, कुत्र्याने साहेबाकडे बघितलं. साहेबाला वाटलं आता क्षणभर आपण ह्याच्याकडे बघितलं की नक्की आपला चावा गेला. म्हणून साहेब वर्गाच्या बाहेर आले, वर्गाची कडी लावले आणि त्या वाडीतल्या हनुमान मंदिरामध्ये येऊन बसले. हनुमान मंदिरमध्ये साहेब बसतात ना बसतात तोच कोपऱ्यातनं अ आवाज आला. साहेबांनी बघितलं तर एक सदग्रस्त, डोक्यावरची वाकडी टोपी. साहेबांना म्हणले, कोण गाव पाहुणं? म्हणले, मी तालुक्यात आलो. काय काढलं काम? नाही, आधी म्हणले तंबाखू आहे काय खायला? साहेब म्हणले, मी तंबाखू खाणार पाहिजे नाही. मग काय काढलं म्हणले खेड्यात? ते म्हणले, मी शाळा तपासायला आलो. शाळा तपासायला आलो म्हणल्यावर डोक्याची टोपी नीट केली, धोतारा सावरा नीट खावला, मीच गुरुजी आहे म्हणले शाळेचा. म्हणजे शाळा तिकडं तुम्ही देवळात नसत्या. मधली सुट्टी होती म्हणजे जरा पत्रे आहेत म्हणले शाळेत, गार वाटतं इथं, मधल्या सुट्टीत आलो जरा गार वाटतं, झोप लागली म्हणजे. चला मूर्खासारखं बोलला म्हणजे मला शाळा तपासायची. अहो चला की म्हणजे साहेब. शाळेत आलो, गुरुजींनी लांबून वर्ग बघितला. भगवत साहेब म्हणला, खेड्यातली मुलं नालायक हलकट असतात, माझ्या वर्गाची कडी कोणी लावली? साहेब म्हणजे मीच लावली. उघडली कडी. हे विद्यार्थी काय म्हणले तुमचे? नाही त्याचं काय म्हणले, कुंभार म्हणला पाऊस पडतोय तो निवारा नाही, निवारा होतो शाळेत 2 दिवस शिळी बांधतो. आता खेड्यात राहायचं असतं, शाळा चालवायची, बांधली शिळी. कुत्र्याचं काय म्हणले साहेब? म्हणले माझी शाळा चुकत पण कुत्र्याची शाळा कधी चुकत नाही म्हणले, रोज हजर असते. मुलगा बोलणार म्हणले आता त्या कुत्र्याला. गुरुजींनी त्या शिळीचं बिरडं फोडलं तसं ती दोन कोकरं पळत सुटली आणि मागे गेलं. गुरुजी कुत्र्याच्या पॅकात लात घातली. कुत्रं बाहेर जाता जाता साहेबाकडे गुरगुरत बाहेर पडलं.
साहेब म्हणजे विद्यार्थी कुठे आहेत? आता थांबा म्हणजे साहेब, असं म्हणजे आत्ता बोलतो. गुरुजींनी दोन चार हाका मारल्याबरोबर 10-12 पोरं गोळा आली. एक मुलगा जो आला त्यानं गुरुजी पुढे पिशवीत शेंगा टाकल्या. घ्या म्हणजे साहेब गुरुजी शेंगा आता उद्या शाळेला न्यायला चालत का? अहो काय म्हणजे विद्यार्थ्यांनी शेंगा का म्हणजे. दुसरा मुलगा म्हणला साहेब याला शेंगा आणि आम्हाला गुळ आणायला सांगितलं. मला गुरुजीचा सोमवारी श्रावणी सोमवार आहे म्हणला. अरे काय म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांनी शेंगा गुळ खाता काय बरोबर आहे? तेवढ्या एक विद्यार्थी उठला, तो म्हणला साहेब तुम्हाला खरं सांगतो, गुरुजी आम्हाला नेहमी सांगतात खोटं कधी बोलू नये, मी खरं सांगतो. म्हणला साहेब शेंगा गुळाचं काय, तंबाखू सुद्धा गुरुजी आमच्याकडेच मागून खातात म्हणला. तुम्ही तंबाखू विद्यार्थ्याकडे मागून खाताय. साहेबांचे तळपायच्या मस्ताना घ्या म्हणजे फार घ्या शिकवा म्हणजे. गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. आईची कविता शिकवत होते गुरुजी. आईची कविता शिकवत होते, डोळ्यातून पाणी यायला लागलं गुरुजी. आणि मागच्या बेंचवरचा मुलगा हसायला लागला. साहेब म्हणजे वरा तू का हसतो? नाही साहेब म्हणला गुरुजी म्हणते. अरे वरा म्हणतो तो, तू उभा का हसतो? नाही साहेब गुरुजी म्हणते. हो गुरुजी त्याला मारू नाही हां का साहेब कशाचं म्हणलं आता आईची कविता सांगताना तर रडायला लागली. मी त्यांच्या शेजारी राहतो, मला रोज आईची त्यांची वाटणीसाठी भांडणं चालू आहे. आईला म्हणतात मला आताच वाटून दे. झालं या गुरुजी सगळं बेक बोलतं. साहेबांचं रिपोर्ट तयार होतो, दिवस मावायला येतो. मग गुरुजी म्हणतात तुम्ही आता देवळात थांबा, अंधार होईल, मी कंदील घेऊन येतो. मग साहेब देवळाच्या पायरीवर बसतात. मग शेतकरी गुरं ढोरं बैल घेऊन संध्याकाळी घरी येताना देवळात जातात, टॉंग करून घंटी वाजवतात. साहेबाला बघून म्हणतात कोण गाव पाहुणं? मी असं असं शिक्षणाधिकारी आहे वगैरे. दुसरा शेतकरी येतो, टॉंग करून घंटा, जय बजरंगबली, कोण गाव पाहुणं? अरे किती लोकांना मी सांगू म्हणतात. एक जण शेतकरी म्हणतो अहो इथं चोर येतात, डाकू येतात, तिथे काय पोलीस आहेत काय, आम्हाला विचारावं लागतं. इकडं गुरुजी गेले, अंधार पडला होता. एका बाईच्या दारात गेले, ती बाई म्हणजे कंदिलाला वात नाही. दुसरी बाई म्हणली कंदिलाला वात आहे पण तेल नाही. असं करत अर्धा तास गेल्यानंतर पळत पळत गुरुजी देवाकडे आले. साहेब आपल्या पायरीवर बसलेले, अंधार पडलेला. साहेब तुम्ही इथंच बसला हो अजून? अहो म्हणजे तुम्ही कंदील आणतो म्हणून गेला, तुमची वाट बघतो. मला वाटलं इतक्या वेळ तुम्ही वाट बघायला नाही गेला काय की म्हणून मी पुन्हा कंदील आणला गुरुजी गेले, पुन्हा कंदील आणला पेटून पेटून आणला आणि एक विद्यार्थी गुरु साहेबांना दिला. म्हणजे याला तालुक्याची बदली वाट पाहिजे, याला घेऊन जावं. विद्यार्थी पुढं साहेब मागं चालता चालता काही अंतर चालून गेले, कंदील फाक करून दिलं. कंदील फाक करून दिलं. अर्धा तास दोघं ठसका झाले. अर्ध्या तासानं विद्यार्थी काय म्हणतोय, साहेब काळीची पिठी काढू का? अरे म्हणजे मग अर्धा तासापूर्वी का नाही म्हणला? नाही तसं काय झालं म्हणलं, दुपारी सांगितलं गुरुजी आमच्याकडनं तंबाखू मागून खातात, आता तुम्ही जर विचारलं काळीची पिठी तुझ्याजवळ कशी, तर काय सांगू मी सांगितलं नाही म्हणजे काढ काढ का म्हणजे तीन काड्या होत्या.
साहेबांनी एक काडी ओढली, वारं होतं, कंदील विझला. दुसरी काडी ओढली तरी कंदील विझला. विद्यार्थी म्हणला, साहेब त्याला प्रॅक्टिस लागते मला, धोतराचा सोगा नीट वर धरा म्हणला खांदाच्या, मी बरोबर काडी लावतो म्हणला खांद्या. बघा म्हणजे का काळजी करू, काळजी करा साहेब म्हणजे मी बरोबर लावतो. साहेबांनी धोतराचा सोगा नीट झालं, वारं अडवलं, कंदील पेटला. काही अंतर चालू जाताना तो प्राण्यांचा आवाज ऐकायला आला. प्राण्यांचा आवाज ऐकायला साहेब म्हणजे कसला आवाज? अहो म्हणजे लांडग्यांचा आवाज आहे, म्हणजे हे माणसाला येऊन चावतात असं आहे का म्हणजे. तेवढ्यात कंदील मग म्हणजे कंदील विझतो पुन्हा. विद्यार्थी म्हणतो, आमच्या गुरुजींची तुम्ही परत तपासणी केली, सस्पेंडच करणार नाही म्हणजे. त्यानंतर घोटाळा झाला म्हणजे गुरुजींनी ह्यात निम राखेल निम पाणी घातले, म्हणजे राखेल संपलं पाणी आहे म्हणजे. बरं जाऊ दे म्हणजे आता असं करू आपण, मला तर पाण्याच्या आवाजाने भीती वाटायला लागली, माझ्या घशाला कोरड पडली, मला पाणी मिळेल का? अहो म्हणा गुरुजी, साहेब म्हणा मी रात्री अंधारात विहिरीत गेलो, वीज पडेल ना मला विहिरीत. त्या की म्हणलं का अंधारात पाणी नाही, अरे नको म्हणजे नको पाणी. मग दोघं त्या झाडाच्या बुंद्याशी बसतात. म्हणजे आता आपण काय करू, रात्री कुठं जायला नको, जरा दुधू बुंदू झालं, पहाट झाली की आपण आपल्या तालुक्यात जाऊ. दोघं झाडाच्या बुंद्याशी, रेल्वेचे प्रवासी जसे बसतात ना फुटपाथवर, तसे ते दोघं बसतात. 10 मिनिटांनी कोंबडा हरवल्याचा आवाज येतो. कोंबडा हरवल्याचा आवाज आल्याबरोबर विद्यार्थी मामा मामा घोटाळा झाला की हो साहेब, अरे काय झालं? आकाशाचं काय म्हणला, रात्री रस्ता चुकला म्हणला, पुन्हा शाळेची पाठबिन दिसायला लागली. आणि पाठबिंदीवर लिहिलं होतं, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. ह्या कथा शिक्षकांना आल्या पाहिजे. मी नेहमी सांगतो, 100 कथा तरी प्रायमरी शिक्षकांना, माध्यमिक शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आल्या पाहिजे. कथा वाचत नाही, काही नाही असं म्हणतो. आमच्या भगिनी तर कितीतरी साड्या कितीतरी हजार रुपयाची घेतली, पण साधी एखादी कॅसेट, एखादी CD player, एखादं कधीही विकत आलं नाही, ऐकत नाही. कथा कॅसेट आहेत, गीतांचे कॅसेट आहेत, कवितांचे कॅसेट आहेत. आता विद्यार्थ्यांना हसवत ठेवलं पाहिजे. अहो विद्यार्थी हसवून घरी जाऊन कौतुक करतात ना, आमच्या बहिणी ही कविता.